महाराष्ट्रामध्ये पंचावन्न टक्के ओबीसी आहे. तुम्ही मुंबई बंद करता, पंधरा टक्के तुम्ही येता, मुंबई बंद करता, आम्ही पंचावन्न टक्के येत, आम्ही दिल्ली बंद करणार. युपीचा मुख्यमंत्री ओबीसीचा आहे, बिहारचा ओबीसीचा आहे, झारखंडचा ओबीसीचा आहे. पूर्ण एकत्र येऊन तुम्ही मुंबई नाही, आम्ही दिल्ली बंद करणार आणि इथून पुढे पाहणार. जिसकी
बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे आणि इथं आता जातीयवाद्यांचा जिल्हा आहे असं बाहेरला महाराष्ट्रातील जी जनता आहे, जो महाराष्ट्र पाहतोय ते कुठंतरी थांबलं होतं. मात्र गेल्या काल दोन दिवसापासून एक सोशल मीडियावर प्रचंड मेसेज व्हायरल होतोय की या ठिकाणी जी ह्या आपण कमान पाहताय, श्री महालक्ष्मी प्रवेशद्वार भोगलवाडी, आपल्यासोबत काही ओबीसी बांधव आहेत. नेमकं प्रकरण काय होतं हे आपण या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नेमका हा जातीवाद कुठून होतोय असे देखील भरपूर या ठिकाणी आपले प्रश्न आहेत. प्रत्येकाला एक एक प्रश्न मी विचारणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला पहिला प्रश्न, या ठिकाणी तुम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि काल जे हे प्रकरण झालं, नेमकं काय प्रकरण होतं, एकंदरीतच काय सांगाल?
सर, एक निसर्गाचा नियम आहे, एखाद्या गोष्टीला आपण जितकं दाबायचा प्रयत्न करतो तितक्याच फोर्सने ती गोष्ट वर येते, हे तुम्ही पाहतात. काल इथं बॅनर होतं, मुंडे साहेबाचा फोटो, त्यानंतर भगवान बाबाचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, काही समाजकंटकांनी तो फोटो फाडला आणि फाडल्यामुळं एक प्रसंग निर्माण झाला, अतिप्रसंग निर्माण झाला. परंतु त्याचं तुम्ही पाहतात आज प्रचंड त्याचा रोष प्रत्येकाच्या मनामध्ये आणि आज इतका भयानक वीस ते पंचवीस हजार लोक इथं येणार आहेत आणि प्रत्येकाच्या मनामध्ये असंतोष आहे.
तर नेमकं हे जे या ठिकाणी जे प्रकरण घडलं होतं, नेमकं हे सर्वप्रथम कोणी पाहिलं आणि नंतर तिथं नेमकं काय घडलं आणि ते काढलं प्र म्हणजे काढले बॅनर वगैरे काढले आणि ते काढल्यानंतर नेमकं नंतर काय घडलं इथं सगळ्यात पहिल्यांदा कोणी पाहिलं?
तर जे ग्रामस्थ आहेत इथले, जे आपले भोगलवाडीच्या ग्रामस्थांनी पाहिलं आणि इथं हाके साहेबाचा कार्यक्रम होता, त्या निमित्ताने लावले बॅनर लावले होते आणि हे मुंडे साहेबाचं भगवान बाबाचं खूप दिवसापासून बॅनर होतं, परंतु काही समाजकंटकांनी ते रात्रीत बॅनर पाडलं ते. आणि
सर, तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न विचारतोय. महाराष्ट्राकडे पहिले ऊसतोड मजुरांचा जिल्हा होता, नंतर नेते घडवणाऱ्यांचा जिल्हा झाला, मात्र आता कुठंतरी महाराष्ट्र जातीवाद्यांचा जिल्हा म्हणतोय, मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही?
हे जे आमच्या ताटातलं जे खातं आहे, आमचं जे ओबीसीचं आरक्षण आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण जे ओरबडून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे हक्काचं. आज जर आमच्या ताटातलं घेतलं तर उद्या आमचे लेकरं बाळा काय भेटणार आहे? उद्या लेकरं बाळा मला प्रश्न विचारणार आहेत की आमच्या नोकरीचं काय, राजकीय राजकारणातून हद्दपान होणार, नोकरीतून हद्दपान होणार. येणाऱ्या पिढीसाठी, उद्याच्या येणाऱ्या पिढीसाठी आमचं हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन आणखी पेटणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये.